दारू बंदी झालीच पाहिजे. दारूच्या बाटल्या फोडल्याच पाहिजे. दारूच्या बाटल्या फोडल्याच पाहिजे. दारू दगावणार सोडल्याच पाहिजे. दारू दगावणार सोडल्याच पाहिजे. दारू पिणार.
सुरगाणा तालुक्यातील आंबोडे ग्रामपंचायतीत संपूर्ण दारूबंदीचा ठराव सर्वानुमते पारित करीत आदर्श निर्माण केलाय. नशेच्या आहारी आजची तरुण पिढीचं आरोग्य, आर्थिक, सामाजिक नुकसान होत आहे. तसेच नशेमुळे घरात कौटुंबिक कलह निर्माण झाल्यामुळे अनेक संसार उघड्यावर आल्यामुळे शाळकरी विद्यार्थी, लहान मुलांवर चुकीचा प्रभाव पडतोय. त्या अनुषंगाने नाशिक जिल्ह्यातील आंबोडे तालुका सुरगाणा ग्रामपंचायतीनं संपूर्ण दारूबंदी करत तरुण पिढीला व्यसनाधीनतेपासून परावृत्त केलंय. आंबोडे ग्रामपंचायत हद्दीमध्ये बेकायदेशीरपणे देशी विदेशी बियर विक्री होत असल्यानं बचत गट, स्वयंसहायता गट, महिला मंडळ यांनी कायमस्वरूपी दारूबंदीची मागणी केली आहे. कारण बेकायदेशीर दारूमुळे महिलांचे संसार उद्ध्वस्त झालेत. त्याची दखल आंबोडे ग्रामविकास अधिकारी आणि सरपंच यांनी घेत त्वरित ठरावाला मंजुरी दिल्यामुळे सामाजिक सलोख्याची जोपासना सुरू केली आहे. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जनार्दन घांगळे, सुरगाणा.